आढळराव पाटील हे शंभर टक्के विजयी होतील, माजी गृहमंत्री तथा सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी केला विश्वास व्यक्त. काही दिवसांआधी दिलीपराव वळसे पाटील यांचा छोटा अपघात झाला होता. ते राहत्या घरात पाय घसरून पडले होते. त्यांना पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी त्यांच्याशी शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल संवाद साधला. त्यावेळी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. पाहूया.
मी भरपूर काम संघामध्ये तिथले आमदार त्यांना इथं बोलवणं, त्यांच्याशी चर्चा करणं, अडचणी समजून घेणं.
सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचा एक छोटासा अपघात त्यांच्या घरामध्ये झाला होता. त्यानंतर ते हॉस्पिटलाइज झाले. सध्या त्यांची प्रकृती कशी आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या समवेत आहे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील. सर, अ, कशी आता आपली प्रकृती आहे, काय सांगाल?
माझी प्रकृती अतिशय आता उत्तम आहे. साधारणतः एक महिन्यापूर्वी घरामध्ये घसरून पडल्यामुळे काही फ्रॅक्चर झालं, त्याच्यामुळे मला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं होतं. आता माझी प्रकृती पूर्णपणाने ठीक झालेली आहे आणि लवकरच मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या भेटीसाठी आणि त्यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी जाणार आहे.
सर, महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय वाटतं आपल्याला विजयाचा त्यांचा विश्वास?
असं आहे की आम्ही जे प्लॅनिंग गेल्या काही महिन्यामध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये मला खात्री वाटते की शिवाजीराव आढळराव पाटील हे शंभर टक्के निवडून येतील आणि तसा आमचा प्रयत्न राहील.
अमोल कोल्हे म्हणतात की मी अ, मतदारसंघाचा विकास केला आहे, मी असंख्य प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अ, त्याच अमोल कोल्हेंच्या विजयामध्ये आपला मागच्या निवडणुकीमध्ये सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आता आढळराव पाटील जे आपल्या पक्षातून निवडणूक लढताय, काय वाटतं दोघेही उमेदवारांचे चिन्ह बदललेले आहे. आढळराव पाटील एक धनुष्यबाणावरती लढले, ते आता घड्याळाच्या चिन्हावरती लढताय आणि अमोल कोल्हेकडे तुतारी चिन्ह आहे. काय वाटतंय आपल्याला?
त्याचा काही फरक पडत नाही. मी सांगतो की घड्याळाच्या चिन्हावर जे आमचे उमेदवार उभे आहेत ते निवडून येतील.
तर हे होते सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील. अ, शंभर टक्के या ठिकाणी आढळराव पाटील यांचा विजयाचा विश्वास या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह मी atulpardeshi, आपला आवाज, चिंचवड.